मिसळचं नाव घेतल्या घेतल्या आठवते ती कोल्हापूरची झणझणीत तर्रीदार मिसळ. अस्सल कोल्हापुरी चवीची झणझणीत मिसळ तुम्ही देखील हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला ना तर घरी करू शकता. नमस्कार, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. रेसिपी आवडली ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. एक कप मटकी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन आठ तास पाण्यामध्ये छान मी भिजवून घेतली. मटकी भिजल्यानंतर पुन्हा दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन चाळणीमध्ये घालून रात्रभर अशा प्रकारे मटकीला मोड काढून घेतले. पातेल्यामध्ये पाच ग्लास पाणी, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ. मटकी किती घेतली ना त्यानुसार मिठाचं प्रमाण घ्यावं. आता त्यामध्ये आपण मोड आलेली ही मटकी घालून मध्यम आचेवरती दहा मिनिटं छान मऊसर अशी मटकी शिजवून घेणार आहोत. एका बाजूला मटकी शिजेपर्यंत मिसळसाठी एक वाटण तयार करून घेऊयात. मध्यम आचेवरती पॅनमध्ये अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचे काप हलकेसे परतून घेऊयात. सुरुवातीला सुके खोबरे खूप लालसर असे भाजून घेऊ नयेत. आता त्यामध्ये आपण पोह्याच्या चमच्याने एक चमचा जिरे, जे आपण सर्व सुके मसाले घेत आहोत ना त्यासाठी एक चमचा निश्चित करून घ्यावा, दीड चमचा धणे. सहा ते सात लोकांना पुरेल इतकी आज मी मिसळ करणार आहे आणि त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही मिसळ किती करणार आहात ना त्यानुसार साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. पाऊण चमचा बडीशेप, दोन हिरवी वेलची, एक मोठी वेलची, दोन दालचिनीचे तुकडे, चार लवंग, चार ते पाच मिरे. मिसळला छान कलर येण्यासाठी दहा ते बारा बेडगी मिरचीचे तुकडे घालून घेऊयात. आता मिसळला छान दाटसरपणा येण्यासाठी आपण त्यामध्ये एक सिक्रेट जिन्नस घालणार आहोत, तो म्हणजे तीळ. आता पोह्याच्या चमच्याने साधारणपणे एक ते दीड चमचा तीळ, एक छोटा चमचा खसखस आणि एक चक्रीफूल.
सर्व खडे मसाले घालून झाल्यानंतर हलकेसे आपण दोन ते तीन मिनटं भाजून घेणार आहोत. खूप डाग लागेपर्यंत खडे मसाले भाजू नयेत, नाहीतर सर्व मसाल्यांची टेस्ट पूर्णपणे बदलली जाते. सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत. आता पूर्णपणे थंड करून घेऊयात. एका बाजूला सुके मसाले भाजून झाल्यानंतर आता आपण मिसळसाठी ओला मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे, एक इंच आलं, एक हिरवी मिरची, आठ ते नऊ लसूण पाकळ्या. आता कांदा छान लालसर होईपर्यंत आपण मध्यम आचेवरती भाजून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी कांदा देखील छान भाजलेला आहे. आता गॅस बंद करून आपण हा ओला मसाला देखील पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता सर्व मसाले थंड होईपर्यंत आपण लगेच मिसळसाठी बटाट्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये साधारणपणे अर्धा पळी तेल घालून घेऊयात. तेल छान गरम झाल्यानंतर राई, जिरे, किसलेलं आलं, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्ता. नेहमी आपण ज्याप्रमाणे पिवळ्या बटाट्याची भाजी करतो ना त्याचप्रमाणे मिसळसाठी बटाट्याची भाजी करून घ्यावी. एक उभा चिरलेला कांदा घालून हलकासा आपण मऊसर होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा अजिबात लालसर होईपर्यंत परतून घेऊ नये. कांदा हलकासा मऊ पडल्यानंतर पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, बारीक चिरलेली कोथिंबीर, तीन मध्यम आकाराची बटाटी उकडून घेऊन त्याची साल काढून अशा प्रकारे फोडी करून घालाव्यात. आता चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित मसाल्यांमध्ये या ठिकाणी मी बटाटा मॅश करून घेतलेला आहे. आता पॅनवरती झाकण ठेवून फक्त पाच मिनिटं आपण ह्या भाजीला एक वाफ काढून घेऊयात. तर अशा प्रकारे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून या ठिकाणी मिसळसाठी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. वाटणासाठी आपण जे जिन्नस घेतलेले होते ना ते देखील थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या जारमध्ये घालून आपण बारीक असे वाटून घेऊयात. आता हा ओला मसाला तयार करताना आपण गरजेनुसार पाणी घालून छान बारीक असे मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता वाटण्यापूर्वी त्यामध्ये साधारणपणे एक मूठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर देखील घालून घेऊयात. पाणी जास्त घातले ना तर हवं तसं वाटण अजिबात बारीक वाटलं जात नाही, त्यामुळे वाटणाचा अंदाज घेत घेतच त्यामध्ये थोडेसे पाणी घालून बारीक असे वाटण वाटून घ्यावेत.
म्हणूनच वाटण वाटत असताना सुरुवातीला पाणी न टाकता एकदा वाटण फिरवून झालं ना नंतर त्यामध्ये पाणी घालून घ्यावं. तर अशा प्रकारे बारीक असं मिसळसाठी वाटण तयार झालेलं आहे. अशा प्रकारे वाटण तयार करून हवाबंद डब्यामध्ये भरून चार ते पाच दिवस तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून आयत्या वेळी कधी देखील मिसळ करू शकता. मटकी देखील छान मऊसर अशी शिजलेली आहे. समजा तुम्हाला पातेल्यामध्ये मटकी शिजवायचं नसेल ना तर कुकरमध्ये सर्व जिन्नस घालून फक्त कुकरची एक शिट्टी काढली ना तरी देखील छान मऊसर अशी मटकी शिजली जाते. परंतु पातेल्यामध्ये मटकी शिजवून घेतली ना तर मिसळ टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते. आता आपण मटकी आणि त्यातील पाणी हे पूर्णपणे वेगळे काढून घेऊयात. तर तुम्ही म्हणाल मटकी आणि पाणी वेगळं का करायचं, कारण की संपूर्ण आपण मटकी तर्रीमध्ये न टाकता थोडीच घालणार आहोत आणि उरलेल्या मटकी आपण सर्विंगसाठी वापरणार आहोत. पातेल्यामध्ये दोन पळी तेल घालून हलकंसं गरम झाल्यानंतर दोन तमालपत्र घालावीत. आता बारीक चिरलेला कांदा घालून हलकासा लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा छान परतल्यानंतर पोह्याच्या चमच्याने साधारणपणे दीड ते दोन चमचे लाल तिखट, लाल तिखट हे तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मिसळला कलर छान येण्यासाठी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा जिरे पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर. मला फोडणीमध्ये कोथिंबीर टाकलेली खूप आवडते म्हणून मी फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग. आता हे सर्व सुके मसाले आपण जेव्हा टाकतो ना तेव्हा गॅसची आच पूर्णपणे मंद करावी आणि तेलामध्ये सुके मसाले घातल्यामुळे मिसळला तर्री देखील खूप सुंदर अशी येते. तयार केलेल्या वाटणामधील मी निम्मं वाटण आता फोडणीमध्ये घालून घेतलेलं आहे. उरलेलं वाटण हवाबंद डब्यामध्ये भरून मी कोणतीही कडधान्याची भाजी करताना ते वापरणार आहे. आता आपण जे वाटण तयार केलेलं आहे ना ते तुम्ही कोणत्याही कडधान्याच्या भाजीसाठी वापरलं ना तर त्या भाजीला खूप छान टेस्ट येते. वाटण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर चार ते पाच मिनिटं छान शिजवून घेऊयात.
मसाला शिजताना तो खाली लागू नये म्हणून मटकी शिजवल्यानंतर आपण जे मटकीतील पाणी काढलेले होते ना ते थोडेसे त्यामध्ये पाणी घालून घेतलेले आहे. तरी पाहूनच तुम्हाला कळालं असेल मसाला किती छान असा शिजलेला आहे.
जेवढा मसाला छान असा शिजवून घ्याल ना तेवढी मिसळला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते. मसाला कच्चा राहिला ना तर मिसळची टेस्ट बदलते.
आता आपण मसाल्यामध्ये जी मटकी शिजवून घेतली होती ना त्यातील निम्मी मटकी घालून घेऊयात आणि त्याचबरोबर जे मटकी शिजवलेलं पाणी होतं ना ते देखील संपूर्ण घालून घेणार आहोत. आता मिसळ कितपत पातळसर हवी ना त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, परंतु जास्तीचं पाणी घालायचं असेल ना तर गरमच घाला. चवीनुसार मीठ टाकून आता मी पंधरा मिनटं अशा प्रकारे ह्या मिसळला कड काढून घेतलेला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना, दिसते ना कोल्हापूरची झणझणीत अशी मिसळ. आता त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता मिसळ सर्व कशी करायची ना ते देखील तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. माझ्या तर तोंडाला खूप पाणी सुटलं. चला तर आपण लगेच आता मिसळ सर्व करून घेऊयात. बटाट्याची भाजी, उकडलेली मटकी, जी आपण सुरुवातीला मटकी काढून घेतली होती ना तीच मटकी मी सर्व करण्यासाठी वापरलेली आहे. फरसाण, त्यानंतर तर्री, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, बारीक शेव आणि गरमागरम पाव. तुम्ही देखील कोल्हापुरी स्टाईल मिसळ करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.